तिने
कधी आणली मी गवार,
मंजुलिका,
कधी आणली?
शेतकऱ्यांनी जर कमावले तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण शेतकऱ्यांकडनं माल घेतात असा स्वस्त स्वस्त आणि मोठे दुकानदार कमावतात, बरोबर आहे शेतकऱ्यांना? सांगा तुम्ही मला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही सगळे आंघोळ पांघोळ करून बसलेलो आहे. आणि राजश्री पण बघा कशी दिसते, हाडळीसारखी दिसते काही थोडीफार. आणि ही बघा मस्तपैकी गवार निसू लागते हिला. आणि गवार अशा
कोणाला कोणाला माझे केस आवडतात,
सांगा हिचे केस कोणाकोणाला आवडतात,
लय भारी स्ट्रेटनिंग बिटनिंग केली तर अशी भारी दिसेल मी एकदम. कुठली हिरोईन हो?
कुठली तरी हिरोईन जाऊ दे, कुठली हिरोईन तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, मला तर काही कळत नाही बायकोच्या बाबतीत काय बोलावं. तर अशा पद्धतीने खूपच खूप खूपच खूप वर्षानंतर आमची राजश्री आमची राजश्री गेली होती काहीतरी खरेदी करायला. खरेदी करून आली आणि खरेदी करून आल्यानंतर कपाळाला हात लावून बसली, एवढं महाग झाले काय एवढ्या वर्षात, एवढं महाग झालं, जिथं की किती दहा रुपयाला भेटायचे तिथं चाळीस रुपये झाले, असं झाले. आणि आम्हाला माहित नाही बघ गालावर खळी कशी पडती, गालावर खळी आहे का? हम्म आहे.
खड्डा झाला तो.
तुला तुला पडती का?
तुला पडते अशी मम्मी सारखी खळी आहे बा. दाखव
हम्म खाऊन पिऊन मजबूत.
दाखव दाखव की कशी.
दाखव तुला, तुला होते का बघू?
हास हास हसल्यावर कळत. हास की तोंड काय वाकडं करते. हास हास हास.
आ पडली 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 पडली, दिसली का? दिसली. मम्मीवर गेलेले आहेत हे दोघी पण, आणि तिला पण पडती. तर पप्पावर कोणीच गेलेलं नाही, पप्पावरती चिव जाईन बहुतेक हाईटला असं वाटतंय मला. तर काय
ए तुला येत नाही भाजी नीट करायला. मी गेलती आज आणायला भाजीला, तर मला खायची इच्छा झालती गवार, आणि गवार एवढी स्वस्त होती, एवढी स्वस्त होती, फक्त आणि फक्त चाळीस रुपये पावशेर.
थांब घेतो मी थोडा वेळ, थांब
आता पावशेरामध्ये चाळीस रुपयाची भाजी मी एकटी खाऊ शकते.
थांब, शांत बस बोललो
पावशेर म्हणजे माणूस किती माणसं जेवणार हो चाळीस रुपये. चिकन स्वस्त आहे, चिकन स्वस्त झालं ना हो त्याच्या हिशोबाने.
तर.
चाळीस एकशे ऐंशी रुपये किलो गवार
हम्म
आणि चिकनचा काय रेट आहे?
दोनशे रुपये, दोनशे रुपये,
हा नाही सॉरी, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये किलो गवार.
दोनशे. तर मग काय रोज चिकन खाणार तू?
तर रोज गवार.
तर आम्ही बऱ्याच दिवसानंतर भाजी आणायला गेलतो ना, तर पालेभाज्या तर काय आम्हाला भेटल्या नाही. पालक भेटली तर पालकाचे पा पार आमच्या इकडे पालक घेण्याचे कामच नाही. थोडक्यात थोडक्यात कुठलीच भाजीपाला घेण्याचे कामच नाही, कारण की आमच्या इकडून आहे ना मुळामुठा नदीचं पाणी जातं आणि मुळामुठा नदीमध्ये सगळं पुण्याचं गटार आहे.
मुंग्यात बसलेत का तुम्ही? चावतेल मुंग्या तुम्हाला.
काय नाही फरक पडत.
तर मुळामुठ्याच्या नदीवरती इकडं सगळं जे पण पाणी प- भाजीपाला वगैरे होतो सगळा मुळामुठा नदीच्या पाण्यावरती होतो. कुठं कुठंच असं आहे की विहिरीचं पाणी वगैरे वापरलं जातं, नाही तर नदीच्या कडे सगळे जेवढा पण भाजीपाला आहे सगळा, पण टेस्ट नाही त्याच्यामुळं भाज्यांना वगैरे टेस्ट नाही आहे.
पिऊ कियारा धरे बस, जा माझा फोन घेऊन ये, जा मी घेऊन ये.
तो एक एक नॅचरलपणा जो असतो तो नाही भेटत. तर भाजीपाला तर काय आम्हाला भेटला नाही.
मला सांगा गवार कशी करू मी, जरा मला रेसिपी सांगा कमेंट मध्ये. गवार मी बनवते ती रेसिपी टाकेन, पण मला अशी नवीन टेस्टी टेस्टी रेसिपी सांगा कमेंट मध्ये, सांगा जरा, एक्सप्लेन करा थोडस, थोडं लेंदी होईल पण सांगा की गवार कशी केल्यानंतर टेस्टी होते एकदम छान झणझणीत चमचमीत.
हम्म आणि गवार मी खाऊ शकत नाही कारण की मला गवार खाल्ले की
ह्यांना येते खाज, ह्यांच्या आधीच अंगातले हाय खाज, आणि गवार खाल्ल्यानंतर येते अजून खाज, म्हणून मी आणली गवार.
हा, आणि ही दरवेळेस गवारच आणते बरं का, दरवेळेस गवार आवडते हिला. परत हिला बटाटा आवडतो, परत तिला ना
दरवेळेस कधी आणले, कधी कधी आणली मी गवार सांगा, लास्ट टाइम गवार कधी आणली तेवढं सांगा मला जरा.
मी हायलाइट होतो नाही का, मी गवार बिवारीला नुसतं हायलाइट होतो. तर अशा पद्धतीने
कधी आणली मी गवार,
हा? मंजुलिका
कधी आणली,
काय आता माझ्या नरड्या बसणार तू?
कधी आणली गवार मी, गवार कधी अवं, नरड्यात अडकायचे गवार.
गवार खा आणि मग बोल, म्हणजे तुला कळन.
कधी आणली मी गवार?
<laughs> बस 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 बस, लय झालं हे. तर अशा पद्धतीने मित्रांनो भाजीपाला किती महाग झालाय. तीन वर्षापूर्वी भाजीपाला किती,
महाग झाला असला तरी भाजीपाला खायचं सोडू नका.
हिला हिला कधीच भाजीपाला आणावं लागला नाही, कधीतरीच भाजीपाला आणायची ती, नाहीतर आई भाऊ सगळे आमचं भाजीचं दुकान आहे, तर भाजीपाला घरी असायचा, त्यामुळे काय एवढा विषय नाही.
पण आता त्यांना विकायला पण महाग आहे ना, व्यापारी लोक स्वस्त विकत नाहीत ना आजकाल.
आ, विक- ते काय का असाना, काय का असाना, पण घरी भाजीपाला महाग झालाय भाजीपाला, हे तुला कळलं ना? तुला माहित, तुला असं वाटत होतं की ए
असं मला काही वाटत नव्हतं की सगळं स्वस्त आहे वगैरे. मी काय कधी आणलं
घरात खायला प्यायलाच तर लागतंय, अरे खायला प्यायलाच जास्त पैसे लागतात, बरोबर का नाही?
मग तू जेवू नका.
नाही मी सांगतोय, कपड्याला त्याला पण एवढे पैसे लागतात, एवढे पैसे खायला प्यायला लागतात. कपडा लागतात तर वर्षभराचा आपण अं, सहा महिन्याचा किंवा काय आपण एकदाच घेतो, पण खायला प्यायला तर तेवढे पैसे डेली लागतात, म्हणजे महिन्याला तेवढे पैसे लागतात. किराणाला बघा पाच हजार रुपये पुरत नाहीत लोकांना. काय काय
काय तुमच्या लगेच पोटात दुखायला लागलं, जरासं महाग झालं तर होऊ दे ना महाग, कमवू दे ना शेतकऱ्यांना थोडस. हाच सीझन आहे ना.
शेतकऱ्यांनी कमवलं. आहा आहा I am not talking about बाकीचे, I am also talking about शेतकरी. शेतकऱ्यांनी जर कमावले तर काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण शेतकऱ्यांकडनं माल घेतात असा स्वस्त स्वस्त आणि मोठे दुकानदार कमवतात.
बरोबर आहे शेतकऱ्यांनो? सांगा तुम्ही मला.
म्हणजे तुम्ही कमवताय.
तुमच्याकडनं तुमच्याकडनं जर गवार ही गवारीचं गवारीची ही तुमची कशी किलोनी घेतली असेल गवार, जास्तीत जास्त वीस रुपये किलोनी घेतली असेल गवार तुमच्याकडनं. आत्ता इथे साठ रुपये, एकशे साठ रुपयांनी, एकशे वीस रुपयांनी गवार विकली जाते. बरोबर आहे की नाही सांगा मला तुम्ही. काय नाही मुंडकं काय हलावती? नाही नाही, तुला काय घंटा माहिती? या गवार वांगी काढायला वांग्याचा काटा जर आपली या व्यापाऱ्याच्या हातात जर घुसला ना तर तो असं म्हणतो की अरे यार काहीतरी मलम बिलम लावेन, किंवा आपल्या आपल्यासारख्याच्या हातात घुसला ना मलम बिलम लावेन.
मग का नाही आणत आपल्या गावात?
पण शेतकऱ्याच्या हातात मरणाचे काटे बिटे घुसतात तरी सुद्धा वांगी बिंगी काढून आणतो. हा, आणि त्याला एवढं एवढसा भाव भेटतो. हा, खाणाऱ्याने खात राहावे, विकणाऱ्याने इथं विकत राहावे, आणि शेतकऱ्याने आपलं असंच कसावे, काय कसावे आणि खपावे, बस असंच चाललंय. म्हणून शेतकऱ्यांनी मला असं वाटतं शेतकऱ्यांनी स्वतःचा माल स्वतःच विकला पाहिजे. काय बोलती? मग तुला पण पैसे गेल्याचं दुःख नाही वाटणार ना? काय बोलती?
मोठ्या शेतकऱ्यांना तेवढा वेळ नसतो स्वतःच विकायला बसाय. त्यांच्याकडे एवढा माल असतो, एवढा माल असतो की ते स्वतः विकायला नाही बसत. छोटे मोठ्यांचं
बर ठीक आहे, बरोबर आहे ते, बरोबर आहे ते, बरोबर आहे, बरोबर आहे. पण भरपूर सारे ऑप्शन आहेत.
त्यांना ऑप्शन नसतो, त्यांना व्यापाऱ्याकडं द्यावंच द्यावंच लागतं. काय करणार ते? एवढा सगळा माल स्वतः एकटं विकणं पॉसिबल नाही.
हम्म, ठीक आहे, बरोबर. चला मित्रांनो, बाय बाय.